नमस्कार मित्रांनो, मी Nepal Narnaware आपल्या यूट्यूब चॅनलवर सृष्टी ऑनलाईन सेंटरवरती घेऊन आलो आहे नवीन जॉब. तर मित्रांनो, सामाजिक क्षेत्रात करिअरची संधी. Search Society for Education and Action and Research in Community Health ही संस्था आहे गडचिरोली जिल्ह्यामध्ये. या अग्रगण्य समाजसेवी संस्थेत खालील पदासाठी अर्ज मागवण्यात येत आहे. पदाचे नाव आहे संयोजक, मानसिक आरोग्य विभाग, MHD. रिक्त जागा आहेत दोन. शैक्षणिक पात्रता आहे मास्टर ऑफ सोशल वर्क. जर तुमचे MSW वगैरे झालेलं असेल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. वेतन ते देणार आहेत फ्रेशरसाठी 20,000 ते 25,000. त्याचबरोबर TDA सुद्धा ते देणार आहेत. तर अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे 15 एप्रिल 2025. इच्छुकांनी त्यांचा अर्ज ईमेल किंवा व्हॉट्सअपवर पाठवावा. ईमेल ID दिली आहे त्यांनी hr@searchforhealth.ngo. सब्जेक्टमध्ये लिहायचे आहे अप्लिकेशन फॉर संयोजक MHD असा उल्लेख करावा. व्हॉट्सअप क्रमांक आहे 9699002811. आपला अर्ज पोस्टाने पाठवू शकता मित्रांनो तुम्ही. लिफाफ्यावर लिहायचे आहे अप्लिकेशन फॉर संयोजक MHD असा उल्लेख करावा. पत्ता HR विभाग, सर्च शोधग्राम, पोस्ट चातगाव, तालुका धानोरा, जिल्हा गडचिरोली. पिनकोड दिला आहे 442605. या पत्त्यावर तुम्ही पाठवू शकता. आपल्या लिफाफ्यामध्ये सर्व डॉक्युमेंट, तुमचा रिझ्यूम, तुमचं शैक्षणिक पात्रता, त्याचबरोबर तुमचा एक्सपिरियन्स वगैरे सर्व तुम्ही लिफाफ्यावर लिहून, ॲड्रेस लिहून तुम्ही सर्व डॉक्युमेंट वगैरे पाठवू शकता. तर मित्रांनो, अधिक माहितीसाठी तुम्ही यांच्या ईमेल IDवर, वेबसाईटवरती जाऊन तुम्ही सर्व सर्च करू शकता. https://searchforhealth.ngo ह्या वेबसाईटला भेट द्या आणि डिटेलमध्ये जे काही ॲड वगैरे आहे ते तुम्ही पाहू शकता. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.